Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीमध्ये बाप्पांच्या आगमनाला पुसेसावळी कडेपूर रस्त्यावरील खड्ड्यांचं विघ्न, नागरिक व वाहन चालक त्रस्त. पुसेसावळी कडेपूर हा महत्त्वाचा रस्ता गेल्या काही वर्षांपासून अक्षरशः खड्ड्यांच्या तावडीत सापडलाय. संपूर्ण रस्त्यावर इतके खड्डे पडले की रस्ता आहे की खड्ड्यातून रस्ता हेच ओळखणं कठीण झालंय. पावसाळा सुरू होताच या रस्त्यावरील खड्डे पाण्यानं भरून जातात आणि अपघातांचा धोका अधिकच वाढतो. पादचाऱ्यांना चालणं अवघड झालं असून वाहन चालकांचा त्रास प्रचंड वाढलाय. स्थानिक नागरिकांच्या माहितीनुसार या रस्त्याची दुरुस्ती होईल अशी आशा होती, मात्र प्रत्यक्षात आजवर कोणतंही काम सुरू झालेलं नाही. यामुळे प्रशासनावर दुर्लक्ष आणि कामचुकारपणाचे आरोप नागरिक करतात. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहनांच्या सस्पेन्शन, टायर, चालकांच्या जॉईंटसारख्या भागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. वारंवार गॅरेजचा रस्ता धरावा लागत असल्यानं वाहन चालकांच्या खिशावर अतिरिक्त आर्थिक भार पडत आहे. याशिवाय सततच्या धक्क्यांमुळे पाठीचा त्रास, मानदुखी, डोकेदुखी अशा तक्रारी वाढल्या असल्याचं स्थानिक डॉक्टरांचं म्हणणं आहे. दररोज या रस्त्यावरून जाणं म्हणजे स्वतःचीच लढण्यासारखं झालं आहे. खड्ड्यांमुळे वेग कमी करावा लागतो आणि वेळ वाया जातो आणि दररोज दुरुस्तीसाठी पैसे खर्च करावे लागतात. आता संयम संपत आला आहे, असा संताप स्थानिक वाहन चालक व नागरिक व्यक्त करत आहेत. प्रतिनिधी शाहरुख बागवान.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.